कळंबी येथे पोषण आहार कार्यक्रम. कळंबी तालुका मिरज येथे राष्ट्रीय पोषण माहनिमित्त पोषक आहार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मिरज तालुक्यातील कळंबी बीटच्या वतीनं हा कार्यक्रम घेण्यात आला. जिल्हा परिषद शाळा कळंबी या ठिकाणी या कार्यक्रमाचे दिनांक 27 सप्टेंबर रोजी आयोजन करण्यात आले. सदृढ युवा पिढी निर्मितीमध्ये बालवयापासून पोषण आहाराचे महत्त्व काय असते हे पटवून देण्याच्या अनुषंगाने पोषण महानिमित्त या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये बालकांना पोषण आहाराचे महत्त्व समजावून देण्यात आले. बालक, पालक आणि अंगणवाडी सेविका यांच्या सहभागावर आधारित हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. यावेळी विविध प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. यामध्ये शेतीमध्ये पिकणारे धान्य ते तयार होणारा पदार्थ या संकल्पना विद्यार्थ्यांसमोर मांडण्यात आल्या. भरडधान्य, पूर्णधान्य, कडधान्य यांचा आहारातील वापर व त्यांचे फायदे समजावून देणारे स्टॉल्स देखील या ठिकाणी होते. विविध पदार्थांची मेजवानी यामुळे अंगणवाडी विद्यार्थ्यांना चाखता आली. या कार्यक्रमासाठी कळंबी गावचे सरपंच स्वप्नील पाटील, माजी सरपंच योगेश पाटील, डेप्युटी सरपंच तेजश्री सुतार, माजी डेप्युटी सरपंच अमोल माळी, ग्रामपंचायत सदस्य रीना दानोळी, ग्रामविकास अधिकारी विनायक मोरे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुमन साळुंखे, मुख्य सेविका रुखसाना फकीर, विद्या लाटणे, लता चव्हाण, मयुरी रोडे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमासाठी आशा सेविका यास्मिन सनदी, वंदना कदम याही उपस्थित होत्या. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी CDPO सौ मनीषा सचिन साळुंके यांचे मार्गदर्शन मिळाले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन वैशाली पाटील यांनी केले, तर आभार सारिका पाटील यांनी व्यक्त केले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी योगदान दिले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी CDPO Manisha Salunkhe यांचे मार्गदर्शन मिळाले.